हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पुदिना पुलावची रेसिपी देणार आहे. अगदी सोपी, झटपट, कमी साहित्यात बनणारी. त्यासाठी मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या मेंबरवर क्वांटिटी ठरवायची आहे किती घ्यायचा, पण मी अर्धा किलो बासमतीची करणार आहे. बासमती तांदूळ प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवून हा आपल्याला अर्धा तास तरी भिजत, अर्धा तास किंवा 20 मिनटं तरी भिजत ठेवायचा आहे बघा तांदूळ पाण्यामध्ये. असे केल्याने छान pulao तयार होतो. आता pulao करण्यासाठी मी ते वाटाणे, pudina, कोथिंबीर, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची आणि कांदा घेतला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. यामध्ये तुम्ही गाजरचा देखील समावेश करू शकता, पण माझ्याकडे गाजर फ्लावर नव्हतं म्हणून तुम्ही ते देखील टाकू शकतात. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला pudina, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक यांची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे बघा. अगदी फाईन पेस्ट करायची आहे, याच्याने फ्लेवर छान येतो. आणि pudina शक्यतो जास्तच वापरायचा आहे आपल्याला, कारण की आपण रेसिपीचं नावच pudina pulao ठेवला आहे म्हणून. या प्रकारे पेस्ट झाल्यानंतर आता पुढची प्रोसिजर करूया आपण. मी कुकर घेतला आहे. अगदी अर्धा तासात आपण कुठलीही पूर्वतयारी न करता आपण छान pulao तयार करू शकतो. आता कुकरमध्ये मी प्रथम तेल टाकणार आहे. तेल आणि तूप या दोघांचाही वापर करायचा आहे. पुलावमध्ये शक्यतो तूप आणि तेल दोघांचा एकत्रितपणे वापरच केला जातो. मी 2 मोठे चमचे तेल आणि 1 मोठा चमचा तुपाचा भरून वापरणार आहे, गावरान तुपाचा. हे छान गरम झालं की आपण त्यामध्ये तमालपत्र टाकणार आहोत. त्यानंतर लवंग, काळी मिरी, खडे मसाले तुम्हाला जे हवे असतील ते टाकू शकता तिथे, दालचिनी, हिरवी वेलची. अगदी कमी साहित्यात झटपट हा pulao तयार होतो. टेस्टला अप्रतिम लागतो. खडे मसाल्यांचा छान वास आला की आपण त्यामध्ये आता कांदा टाकून परतूया बघा. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा मी उभा चिरून घेतला आहे. शक्यतो भाज्यांचे आकार मोठेच ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे जेणेकरून भाज्या गाळ होत नाही. कांदा टाकल्यानंतर शिमला मिरची, बटाटा, वाटाणे इतकं टाकलं आहे मी. मी जिरं खड्या मसाल्यामध्ये विसरलो होतो, त्यामुळे मी आतमधल्या तेलामध्ये जिरं परतून टाकणार आहे बघा. भाज्या साईडला करून मधल्या तेलामध्ये छान जिरं परतून घेतलं आहे. जिरं तुम्ही पहिलेच टाकायचं आहे खड्या मसाल्यांबरोबर. हे छान एकत्रितपणे मस्त छान फ्राय होऊ द्यायचं बघा. अगदी टेस्टी होतो हा pulao, नक्की ट्राय करा. त्यानंतर हिंग टाकायचं आहे आपल्याला. हिंग जरूर वापरायचा आहे आपल्याला, हिंगाने छान फ्लेवर येतो pudina pulaवला. हिंग टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. खमंग वास आला की मग टोमॅटो टाकायचा आहे, कारण की टोमॅटोला पाणी सुटते म्हणून मी टोमॅटो देखील रफली चॉप केला आहे, जास्त फाईन चॉप करायचा नाही आपल्याला इथे.
टोमॅटो टाकून परतून घेऊया बघा. टोमॅटो परतत असताना आपल्याला मीठ वापरायचं आहे, जेणेकरून लवकर टोमॅटो शिजला जातो. मी साधारण 2 चमचे मीठ टाकले बघा, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकलं तरी काही हरकत नाही. मीठ टाकून छान परतून घेऊया सगळ्या भाज्या एकदा. आणि त्यानंतर आपण केलेले वाटण pudina, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक यांचं केलेलं वाटण टाकायचं आहे बघा. हा pulao खूप नेहमीच्या पुलावपेक्षा खूप टेस्टी बनतो आणि pudina उन्हाळ्यात शरीराला गारवा देतो, म्हणून नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. रात्रीच्या जेवणात तुम्हाला भाजी पोळी खायचा कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप हेल्दी देखील आहे, मुलं देखील आवडीने खातील. आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मसाला परतून झाल्यावर आपला तांदळाच्या क्वांटिटीनुसार पाणी वापरायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला अंदाज नसेल तर तांदूळ ग्लासने मोजून घ्या आणि त्याचे तिप्पट पाणी वापरायचं आहे बघा. खूप छान होतो हा pulao, नक्की ट्राय करा. आता पाण्याला उकळी आली की मग आपण बासमती तांदूळ टाकणार आहोत. प्रथम पाण्याला उकळी काढायची आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळे तांदूळ आपले छान भिजलेत बघा. इथली पाणी काढून घेऊ आपण आणि त्यानंतर हा तांदूळ टाकायचा आहे आपल्याला. पाण्यामध्ये बासमती भिजवला आणि छान मोकळा तयार होतो, फुलतो देखील छान. सगळं एकत्रितपणे मिक्स करूया आणि शिट्टी काढायची आपल्याला कुकरची. झाला ना मंडळी, अर्धा तासापेक्षा कमी वेळात आपला pulao तयार होतो. छान मिक्स करूया बघा. आता कुठेही जास्तीचे मसाले वगैरे आपण काही वापरलं नाही, त्यामुळे कमी साहित्यात छान टेस्टी pulao दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. मग नक्की ट्राय करा ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये आणि पौष्टिक असं खा बरं. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर छान शिट्टी काढून घ्यायची. प्रथम शिट्टी मी फुल गॅसवर काढली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मी मंद करून दिली होती. त्यावर दोन्ही शिट्ट्या काढून घेतल्या. असं केल्यास छान pulao मोकळा मोकळा तयार होतो. 3 शिट्ट्यांमध्ये छान pulao तयार होतो बघा आपला. झटपट रेसिपी आहे. आता कुकर गार झाल्यावर आपण बघूया. हे 3 शिट्ट्या ऑलरेडी झाल्या. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर, उरलेल्या 2 शिट्ट्या मी लो फ्लेमवर काढल्या आहेत. कुकर गार देखील झाला आहे बघा. आता आपण मस्त गरमागरम सर्व करूया आपला pudina pulaoची ही रेसिपी. दिसतोय ना मंडळी छान, आलं ना तोंडाला पाणी. चला मग गरमागरम सर्व करूया. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही रेसिपी तयार झाली बघा.